संयुक्त पुरोगामी आघाडी अर्थात यूपीए सरकारच्या काळातल्या देशाच्या दुर्बल आर्थिक स्थितीबद्दल केंद्र सरकार आज लोकसभेत श्वेतपत्रिका सादर करणार आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी आज संसद परिसरात ही माहिती दिली. काँग्रेसनं 2014मध्ये देशाला कोणत्या आर्थिक खाईमध्ये ढकललं होतं हे देशाला कळायला हवं, तर 2014 नंतर देशाच्या अर्थव्यवस्थेनं कशाप्रकारे झेप घेतली त्याबद्दल देखील या श्वेतपत्रिकेत माहिती असेल, असं ते म्हणाले. श्वेतपत्रिका ही केंद्रीय वित्तमंत्र्यांनी मांडलेल्या अंतरिम अर्थसंकल्पाचाच एक भाग आहे, असं ते म्हणाले. काँग्रेसनं घेतलेल्या चुकीच्या निर्णयांचे परिणाम देशाला भोगावे लागले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं सत्तेवर येताच ही तफावत भरून काढण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यानंतर आर्थिक प्रगतीच्या दिशेनं वाटचाल केली, असं मेघवाल म्हणाले.
जब अंतरिम बजट पेश किया था, उसी का ये पार्ट था कि 2014 में इन्होंने कैसी इकोनॉमिक सिचुएशन देश के सामने छोड़ी थी, उसका जिक्र करना जरूरी है. तो उसी क्रम में, उसी सिलसिले में ये पूरा निर्मला सीतारमण जी जो आपको सब्जेक्ट ध्यान में आया है, उस पर कल फाइनेंस बिल पास हुआ है. आज हमारे यहाँ लोकसभा में 2-3 बिल हैं और वो व्हाइट पेपर वाला विषय भी आज चर्चा में रहेगा.
अपयशी ठरला आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हमीला यश आलंय, अशी माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचारमुक्त सरकार दिलंय ही बाब काँग्रेसच्या पचनी पडत नाही, असं काँग्रेसनं काढलेल्या काळ्या पत्रिकेविषयी भाष्य करताना त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली भारत जागतिक स्तरावर नवी ओळख प्राप्त करत आहे, यावर काँग्रेस नाखूश असल्याची टीकाही त्यांनी केली. दरम्यान काँग्रेसनं आज नवी दिल्लीत केंद्र सरकारच्या विरोधात काळी पत्रिका प्रसिद्ध केली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नवी दिल्लीत 10 साल अन्याय काल या नावाची काळी पत्रिका जारी केली. भाजपानं बेरोजगारीसारख्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं असून भाजपाच्या नेतृत्वाखालील राज्य आणि इतर राज्यांमध्ये भेदभाव केला जातो, अशी टीका त्यांनी केली.